Alephata police station व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी अवघ्या 5 दिवसात रात्रीची घरफोडी करणाऱ्या टोळींच्या आवळल्या मुसक्या. नुकतेच रमेश चौगुले व अनंतराव चौगुले यांच्या राहत्या घरातून चांदीची भांडी व रोख रक्कम, सोन्याचे दागिने असा दोन्ही घरांचा मिळून 5,16,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. सदर गुन्ह्याचा तपास आळेफाटा पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या वतीने सुरू करण्यात आला. एकाच रात्रीत दोन ठिकाणी घरफोडी झाल्याने वडगाव आनंद परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्याची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी गुन्ह्याचा कसोटीने तपास सुरू केला. आळेफाटा पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांनी अतिशय चिकाटीने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीगार यांच्या सहाय्याने सदरचा गुन्हा हा करतेवेळी आरोपींनी पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअपचा वापर केल्याचे निष्पन्न केले. त्यानंतर आरोपी यांना एक एक करून शिरूर जिल्हा पुणे तसेच नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतलेत. सोमनाथ भीमनाथ बामणे वयवर्ष 37 राहणार गुणवंतवाडी तालुका शिरूर जिल्हा पुणे. संदीप कैलास भालेराव वयवर्ष 28 राहणार सुरेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर. संदीप बबन धोत्रे वयवर्ष 37 राहणार न्हावरा तालुका शिरूर जिल्हा पुणे. श्रीमंत जीवलाल चव्हाण वयवर्ष 52 राहणार देऊळगाव जिल्हा अहिल्यानगर. आकाश लडक्या भोसले वयवर्ष 19 राहणार शिरूर जिल्हा पुणे या आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी क्रमांक MH 12 WS 8208 व गुन्ह्यात चोरी केलेली 1800 ग्रॅम वजनाची चांदीची भांडी असा एकूण 12 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.